नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे मैया. मागील भागात आपण पाहिले नर्मदा मैया भूतलावर कशी आली. त्यानंतर धर्मराजाने तिच्या उत्पत्तीविषयी मार्कंडेय मुनींना प्रश्न विचारला. त्यावेळेस मार्कंडेय मुनींनी नर्मदा मैयाच्या उत्पत्तीविषयी सांगण्यास सुरुवात केली. ऋष्यमान पर्वतावर भगवान शिव घोर तपस्या करत असताना त्यांच्या दिव्य शरीरातून घाम स्त्रवू लागला. त्या घामांच्या धारांपासून नर्मदेची उत्पत्ती झाली. पुढे तिने सत्ययुगात तपश्चर्या करून भगवान शंकरांची आराधना केली. उमेसहित भगवान शंकर तिच्यासमोर अवतीर्ण झाले आणि तिला वर मागण्यास सांगितले. तेव्हा भगवान प्रलयकाळातही आपल्या कृपेने मी अक्षयी व्हावे आणि आपल्या कायम निवासाने मी पुण्यशील व्हावे हा वर तिने मागितला. तेव्हापासून सर्व नद्या, सर्व तीर्थात पवित्र व ज्ञान, वैराग्य व भक्ती देणारी अशी नर्मदा भूतलावर मुक्तपणे विहार करू लागली की गंगा माता देखील पापक्षालनासाठी नर्मदेजवळ येते. असा नर्मदेचा दिव्य महिमा आहे. त्यानंतर मार्कंडेय मुनींनी सृष्टी उत्पत्ती आणि प्रलय याचे वर्णन धर्मराजास सांगितले. नर्मदा परिक्रमा करत असताना आपल्याला हे पाहायला मिळते की अगदी प्राचीन काळातील अतिशय सुंदर अशी शिवमंदिरे नर्मदेच्या सगळ्या तटावर आपल्याला आढळतात. जणू काही मायलेकरांच्या योग सामर्थ्य आणि पावित्र्याची ही साक्षच देत आहेत. आपल्या पित्याच्या प्रेमळ सहवासात आजपर्यंत ही नर्मदा मैया अगदी मन मोकळेपणाने बागडत आहे, खळखळून वाहत आहे आणि सकल प्राणीमात्रांचे कल्याण करत आहे. पुढील भागांमध्ये आपण प्रत्येक शिवमंदिराची प्राचीन महती पाहणार आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे मैया.